bail bazar रोडवरील kattalkhanyवर Kopargaon नगर परिषदेची कडक कारवाई, atikraman उद्ध्वस्त. Kopargaon नगर परिषदेने आज bail bazar रोडवरील सुभाषनगर भागात असलेल्या कत्तलखान्यांवर मोठी कारवाई केली आहे. पोलीस बंदोबस्तात नगर परिषदेने कत्तलखान्याच्या आसपास असलेली अतिक्रमणे उद्ध्वस्त केली आहे. या कारवाईमुळे परिसरातील atikraman हटवले गेले असून यामुळे नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. नगर परिषदेने या कारवाईसाठी पोलीस दलाचं सहाय्य घेतलं होतं, जेणेकरून कारवाई शांततेत पार पडू शकेल. कत्तलखान्याच्या परिसरात अनेक वर्षांपासून अतिक्रमणे झाले होते, ज्यामुळे परिसरातील नागरिकांना अस्वच्छता आणि इतर समस्यांचा सामना करावा लागत होता. या अतिक्रमणांची वृत्ती संपुष्टात आणण्यासाठी नगर परिषद आणि पोलिसांनी संयुक्तपणे ही कडक कारवाई केली गेली. नगर परिषदेकडून दिलेल्या माहितीनुसार या कारवाईमुळे शहराच्या स्वच्छतेसाठी आणि सार्वजनिक आरोग्याच्या दृष्टीने एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलले गेले आहे. भविष्यात अशा प्रकारच्या अतिक्रमणांवर आणखी कठोर कारवाई केली जाईल, असे प्रशासनाने सांगितले आहे.
नगर परिषदेच्या रस्ता रस्ता बंद आहे. जे आपला डंपर थोडं साईडला घ्या.
Oscar News साठी Renuka Dhamale सह अथर्व.